हा, तुला काय तुला काय पाहिजे?
हा पकडा चप्पल का पकड.
तुला काय पाहिजे सुटीला?
हा दादा, अरे पकड चप्पल कसं काय रे?
काय रे, काय रे, काय रे? ते बघ, ते बघ, त्याला पण हे करा. आले आले आली दीदी, हा दीदी आली, दीदी आली, थांब. हा हा, गाडी. ए मिठू, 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 दीदी आली. भाई,
आता मिठूला बाहेर काय
स्वीटीला माझ्या खाऊ भेटला.
सुट्टू
ए मिठू, मिठू,
पप्पी दे, पप्पी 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 दे पप्पी.
किती खुश झालाय बघ मिठू. दीदी आली म्हणून मिठू खुश झालाय माझा. आई, दीदी आली म्हणून खुश झाला बघ मिठू. ए मिठू, ए मिठू, ये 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 माझ्याकडे.
हे बघ हे बघ
उठ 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 उठ,
बाहेर काय ते ना
ये मिठू बाहेर ये, ये ये लवकर ये.
पंगा येतो सोटू.
दीदी आली, दीदी आली, दीदी आली, दीदी आली. त्याला यायचं असेल तर येणार तो. हां, पप्पी घे दीदीची, पप्पी घे, घे ना, ये ना पुढे.
पप्पी
हा मग रोज आहे मग असं बोलेल तो. म्याव, म्याव, पप्पी इकडे इकडे. ए मार खाशील तू मला, उठ उठ सांगतो. हं. हं. दीदीला पप्पी घे, दीदी पप्पी घे, भाऊ दीदी पप्पी घे, दीदी पप्पी घे, दीदी पप्पी. थांब ना, थांब ना, दीदी पप्पी घे. हे घे, आणि पुढे ये ना फक्त. प पप्पी दे, पप्पी नाही चावत.
चावेल पहिले पप्पी दे, पप्पी दे.
पप्पी दे बाबा, पप्पी दे.
नाही दे.
किती खुश झालाय बघ मिठू.
ए नॉटी बॉय.
<laughs> पप्पी दे बाबू तिला. खुश झालाय मिठू, मिठू खुश झालाय माझा.
ही सुटू आणि मिठू.
काय करतोय कशाला? हे बघ स्वीटी बघ, हावरी बघ. स्वीटी आमची लगेच खाते. स्वीटी घे मिठू, खा खा, हिच्या खा, ममम खा, खा हिच्या ममम खा, खा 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 खा, छोटूचं ममम खा, छोटूचं ममम खा, छोटूचं कान खा, खा कान खा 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 खा.
पकडत नाही का?
हां छे कान छे, येडी आहे ती.
पकडत नाही. हम्म?
खा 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 खा. ती पळते उलट त्याच्या इकडून. खा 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 खा, कान चा चा चा, खाजू खाजू कर, खाजू खाजू करते सुटू.
सुटू
हां स्वीटी बोल बाबू, स्वीटी स्वीटी बोल, स्वीटी. हं, दीदी आली, दीदी आली, दीदी आली.
बाबाच्या खांद्यावर घ्या, बाबा खांद्यावर घ्या घ्या घ्या.
हा घे, दीदी आली. तुला बोलतोय तो.
हां, दीदी आली ना भाऊ, दीदी आली, दीदी आली.
ए टुटू आणि मिठू.
ए मिठू कुठे आहे मिठू? मम्माचं मिठू. ए ए मिठू, मम्माचा, मम्माचा आहे ना तू? तू मम्माचा आहे ना? आई ग, चावू नको ना मिठू. हां, दीदी पप्पी घे, दीदी पप्पी घे. हां, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी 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 घे.
मला पप्पी दे. आ कोण आहे? इथे पप्पी दे.
त्याला नको दाखव तिकडे. क्या है सचिन में होणार मग.
आजा मिठू. हे घे, हे घे.
पप्पी घे बाबा, पप्पी घे, पप्पी घे. अजून त्याने आंघोळ नाही केला नाही.
हा?
शी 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 शी.
ही छोटू, ही मिठू.
दोन वाजले, नको तिकडे फिरोस. आता ही कधी, हिला आता कधी खाते आणि दुसरी कधी घेते असं बघितलं ना दुसरी. ए मिठू, ए मम्माचा, ए मम्माचा मिठू ना तू बाबू. बाबू कोणाचा मिठू तो? ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ कशी ती खाते बघ.
प्लास्टिक काढते.
कोणाचा मिठू तो? मम्माचा ना? ए मिठू, मिठू आल्या. पाणी दे तुला, कॉफी बनव थोडी तुला.
नाही, अजून दुकान मी जाऊया.
ए मिठू, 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 ए मिठू, दीदी आली. दीदीने तुला काय आणलं बाबू?
चल.
दीदीने तुला काय आणलं?
जलेबी आणली, जलेबी.
कुठं काय?
जिलेबी आणलं.
कुठं काय?
जि
इथे ठेव, स्वीटी सांगा ठेव.
हा, इकडे काय?
जिलेबी आणलं. नको नको लागतात स्वीटीला. स्वीटी ममम दे मिठूला, ममम दे बाबू.
मग सोफावर ठेव.
मम मम नाही बाई.
खाते मिठू गेली. छोटू संपला.
हा ते दुसरा झाला.
झाय.
कुठे आहे?
आता बघ, आज थांब बघूया.
तिकडे आहे, तिकडे
ए हां,
तिकडे तिकडे बघ. कोणाच्या करायचं?
टुटू
मागते का बघूया ना आधी. नकोय तिला.
टुटू ए टुटू.
स्वीटी काय पाहिजे तुला?
कुठे आहे?
मिठू बस झाला, लय ओरडू नको, लय ओरडू नको,
या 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 या.
काय?
हो का?
लय मग जास्त नको ओरडू.
कुठे?
आता सोफावर ठेव, सोफावर ठेव.
हा, जेवायला आले.
येतोय का बघू दे तसं आपण.
तू येतोच मग थांबली मी एवढा वेळ, नाही तर गेले असते. ए मिठू, ए मामाच्या मिठू,
छोटू आणि मिठू.
मिठू मला चावतो तू, मला चावणार, मला चावणार, मला चावणार बाबू.
आत्याला धावतो बघा.
मिठू मिठू कशा बोलतो मिठू? मिठू पपी
हे आम्हाला पुन्हा का
हे मिठू, मम्माचा मिठू.
स्वीटी बोलायचं स्वीटी.
हो सिटी बोल सिटी.
किती पैसे कमवले?
ए सिटी.
कोणत्या शेअर मार्केटमध्ये?
हावली हावली आली, हावली आली, शिटू हावली, शिटू हावली.
शेअर मार्केटमध्ये, शेअर मार्केट कमी केलीस तू?
मामा आलाय, स्वीटूचा मामा आलाय आमच्या, भाऊ आलाय माझा.
स्वीटी सेकंड सेकंड या
ही जानू आहे, जानू,
कमवले किती
या स्वीटी या.
ही जानवी आहे.
ही आत्या, ही छोटू, ही मितू,
हजार? हां, बेचाळीस रुपये. हां
ही आमची सुट्टू पण सुट्टू, या मुतू
ऐंशी हजार एकदा
हां
पण मुतू.
तर ऐंशी हजार आले होते.
कमवलं. हां, मग काय गार्डन भेटले पैसे?
या
काढला होते मध्ये एकदा.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी पप्पी
पपी दे, पपी दे, पपी दे.
ते तिकडे जा.
दे, पप्पी.
ए मामाच्या गुंड्या, गप ना गप ना. किती किती बोलतो, किती बोलतो, हा किती बोलतो, बस कर. आला मोठा शाना,
हे बोलतो.
एवढा कुठे बोलतो? आज तुला बा बघितलं म्हणून एवढा बोलतोय.
किती मोठा आहे?
दीदी आली म्हणून बोलतो, दीदी आली म्हणून बोलतो.
कोणता आहे?
दिदू आली आमची, दिदू आली, राहायला आले.
कोण कोण
जाऊ नको आता. ए ना, चला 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 चला.
चालू दे, चालेल ते.
नको, जाईल तिकडे. खिडकी उघडी आहे ना किचनची. ए तू जा रे मध्ये तिथून मधून.
या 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 स्वीटी
कुठे तुझं कुठे आहे?
पपी दे,
या
तुझा नंबर कुठे आहे?
पपी दे.
काय
नंबर कुठे आहे?
या इथं वरती वरती या वरती.
काय काय इन्व्हेस्टेड आणि करंट बॅलन्स.
नंबर दाखवत नाही कुठे पैसे?
आताच नाही झाला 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 झाला.
मंगळसूत्र सोडायला,
आली पपी दे, पपी दे. दीदी आली, दीदी आली ना बाबू, दीदी
हम्म?
मंगळसूत्र सोडायला मधलं तीस
आली,
आता इथं काय ते काढून घ्यायची ना, वीस ठेवायची फक्त.
तारीख आहे.
दीदी आली म्हणून मी खुश झाला. दिदू आली, दिदू दिदू.
अजून वाढणार आहेत म्हणून
माझी मी छोटू छोटू.
किती गुंतवणूक होतात?
ए मिठू,
किती गुंतवणूक होतात?
ए मम्माच्या गुंड्या, मम्माच्या गुंड्या.
किती गुंतवणूक होते?
चला बाय बाय टाटा.
एक लाखाच्या वरती होते, मध्ये तीस काढले.
मला जायचं कामाला बाबू.
किती गुंतवणूक होते
एक लाखाच्या वरती होते.
आधी?
स्टार्टिंगला तर काय नाही, छोटे छोटे.